टाळ मृदुंगाचा गजर, विठू माऊलीला साद घालत नंदवाळ दिंडी मार्गावरील वारकऱ्यांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वाटप करण्यात आले. अनेक भाविक चालत दिंडी मार्गावरून विठू माऊलीच्या दर्शनासाठी पावसा पाण्यातून नंदवाळला येत असताना पायदुखी, सर्दी, खोकला, ताप, अशक्तपणा यासारखे अनेक आजार उद्भवतात. अशावेळी भाविकांना त्रासापासून आराम मिळण्यासाठी मोफत बीपी, शुगरसह आरोग्य तपासणी आणि औषधांचे वाटप करण्यात आले. त्यामुळे अनेक भाविकांनी त्यासाठी शब्दसुमनांनी आभार मानले, आशीर्वाद दिले. सदर शिबिराचे आयोजन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रशांत साळुंके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि Kolhapur जिल्हा प्रमुख विनायक जरांडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. उपजिल्हा प्रमुख मोहन खोत, शहर प्रमुख विनायक जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून शिबिर यशस्वीरित्या पार पडले. यावेळी आरोग्य शिबिरास खासदार धनंजय महाडिक, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या कोषाध्यक्ष वैशाली क्षीरसागर, शौमिका महाडिक, आदिल फरस यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे गगनबावडा तालुका ओंकार पाटील, शहर उपप्रमुख अवधूत पाटील, करवीर उपतालुका प्रमुख अमोल नवले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश खाडे, उपशहर प्रमुख सचिन भोळे, विभाग प्रमुख धीरज बुरुड, शहर प्रमुख अमरजा पाटील, उपशहर प्रमुख पूजा आडदंडे, राधिका पारखी, सणा अत्तार, प्रीती अतिग्रे, धनश्री सुतार उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.